नमस्कार शेतकरी मित्रांनो आपला मित्र उदयलाळ आपल्या सर्वांसाठी घेऊन आलाय शेती मित्रच्या माध्यमातून नवीन व्हिडिओ प्रत्येक शेतकरी मित्राच्या आमच्या व्हिडिओत मनापासून खूप स्वागत शेतकरी मित्रांनो आपल्या सर्वांसाठी सध्याच्या कंडिशनचा हलाक मोलाचा व्हिडिओ की देशांतर्गत बाजारामध्ये दे मोदी सरकार येथून पुढे ठरवणार सोयाबीनच्या भावाची पुढील दिशा सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ देशांतर्गत बाजारामध्ये मोदी सरकार इथून पुढे ठरवणार सोयाबीनच्या भावाची पुढील दिशा पण इथून पुढे देशांतर्गत मोदी सरकार ठरवणार सोयाबीनच्या भावाची पुढील दिशा जर महत्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल अचूक उत्तर तर आपण सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत एकदा पाहायलाच हवा व त्याचबरोबर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आवडला तर नक्की व्हिडिओज करा लाईक इतर कतकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओज करा या ठिकाणी शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळत राहतो सतत तर शेतकरी मित्रांनो आपल्या सर्वांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ की देशांतर्गत बाजारामध्ये मोदी सरकार इथून पुढे ठरवणार सोयाबीनच्या भावाची पुढील दिशा मग देशांतर्गत बाजारामध्ये मोदी सरकार इथून पुढे कशा पद्धतीनं ठरवणार सोयाबीनच्या भावाची पुढील दिशा चला तर मग महत्त्वाच्या प्रश्नाचं आता जाणून घेऊया सविस्तर अचूक उत्तर तर बघा मित्रांनो मोदी सरकारकडे असणारा सध्याचा सोयाबीनचा शिल्लक साठा हा एकोणीस लाख टन आहे मोदी सरकार एकोणीस लाख टनांचा सोयाबीनचा हा स्टॉक मार्केटमध्ये कधी विक्रीस काढणार यावरती देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजारभावाची पुढील दिशा अवलंबून आहे म्हणजे हा जो स्टॉक आहे तो कोण विकणार आहे तर मोदी सरकार याच्यामुळंच म्हटल्या जाते की मोदी सरकार इथून पुढे ठरवणार देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजारभावाची पुढील दिशा ती कशी समजावून सांगतो समजा की मोदी सरकारने एकोणीस लाख टन सोयाबीनचा हा शिल्लक साठा आजच्या तारखेला विक्रीस काढला तर तुम्हाला सांगतो सध्या जी सोयाबीनची दर पातळी चार हजार ते चार हजार तीनशेच्या ती दर पातळी डायरेक्टली तुम्हाला पस्तीसशे ते अडतीसशेच्या दरम्यान पोहोचताना दिसेल आणि समजा मोदी सरकारने असं नाही केलं आणि ही विक्री लांबवली आणि ही विक्री समजा जुलै ऑगस्टमध्ये करण्याचा विचार केला तर देशांतर्गत बाजारामध्ये नजीकच्या भविष्यात सोयाबीनचा बाजारभाव हा आपल्याला साडेचार हजारापर्यंत पोहोचताना दिसू शकतो दुसरी महत्त्वाची गोष्ट मोदी सरकारने ह्या दोन्ही गोष्टी न करता समजा ही पूर्ण सोयाबीन चीनला निर्यात केलं तर मात्र देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव हा भविष्यात आपल्याला पाच हजार रुपये प्रति क्विंटलपर्यंत पोहोचताना दिसू शकतो असं जाणकारांसमजते आणि मोदी सरकारचं या बाबतीत काम सुद्धा सुरू आहे जर मोदी सरकार एकोणीस लाख टन सोयाबीन चीनला निर्यात करण्यात यशस्वी ठरलं तर देशांतर्गत बाजारामध्ये भविष्यात सोयाबीनच्या बाजारभावात प्रचंड तेजी येऊ शकते असं आहे जाणकारांचं मत आणि अशा परिस्थितीमध्ये मग सोयाबीनची विक्री कधी करायची या प्रश्नाचं उत्तर आहे की सोयाबीनचा बाजारभाव बेचाळीसशे त्रेचाळीस चौवेचाळीसशेच्या लेव्हलला दिसला की इथं सोयाबीनची विक्री करा ओरिजिनल पावती घ्या ज्यामुळे भविष्यात आपल्याला शंभर टक्के भावांतर योजनेचा फायदा या ठिकाणी मिळू शकतो देशांतर्गत बाजारामध्ये भविष्यात सोयाबीनची बाजारभाव पातळी ही कशी राहणार याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र व्हिडिओ तर आवडला आहे त्यामुळे व्हिडिओज लाईक करा कास्ताकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा या येणारा प्रतिक्रिडिओ आपल्यास मिळतातो सत तर शेतकरी मित्रांनो आपल्या सर्वांसाठी असाच एक नवीन व्हिडिओ घेऊन मी उदयलाड आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील तोपर्यंत प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्ताकार बांधवायच्या व्हिडिओत मनापासून खूप खूप हुँ आभार